या ठिकाणी आज मूक मोर्चा काढलेला होता आणि जो काही प्रकार घडलेला आहे या प्रकाराची अतिशय म्हणजे जेवढी निंदा करावी तेवढी कमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशाला स्वातंत्र्य, समता आणि न्याय देण्याचं काम करतं. बंधुत्व या देशातील माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार संविधानामुळे आहे. परंतु काही जातीवादी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधाना परभणी येथील संविधानाच्या प्रकृतीवरती त्या पुस्तकावरती त्या पुस्तकाची विटंबना केलेली आहे. तर याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, या उपरी माथे फिरवणी केलंय काम का त्या पाठीमागं दुसरा कोणाचा हात आहे याचं संशोधन झालं पाहिजे, याचा तपास झाला पाहिजे आणि ज्यांनी कुणी केलेला आहे त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी बाब अशी की या विरोधात आंदोलन करणारे जे आमचे आंदोलनकर्ते होते त्या आंदोलनकर्त्यावर पोलिसांनी अतिशय अमानुषपणे हल्ला केलेला आहे. आमच्या माता भगिनींना अटक केलेली आहे, कॉम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे, त्याचाही या ठिकाणी मी निषेध करतो. आणि मी या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो की त्यांच्यावरती दाखल झालेले आज जवळपास सहाशे पन्नास कार्यकर्त्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलिसांनी दाखल केलेले आहेत. त्यांच्यावरती दाखल केलेले गंभीर स्वरूपाचे गुन्हे पाठीमागे घ्यावे, अन्यथा पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल, याची खबरदारी या महाराष्ट्र सरकारने घ्यावी.
ठेचा याचं तोंड याची विषारी जात, ठेचा याचं तोंड याची विषारी जात. कोण आहे विषारी, कोण आहे ते पॅन्थरवाल्यांनाही माहिती होतं, बाबासाहेबांनाही माहिती होतं. या देशातली मनुवादी व्यवस्था प्रस्थापित करू पाहणारे जे जात्यांध आणि धर्मांध आहेत, ज्यांची आज सत्ता चालू झालेली आहे, की ज्यांना वाटतंय की हे दलित मुस दलित मुस्लिम आणि आदिवासी हे किडेमुंगे आहेत, आम्ही यांना कुठेही ठेचू, कुठेही त्यांना मारू, त्यांची हत्या करू. परंतु एक संविधान नावाची अ जो जगात सर्वात पवित्र ग्रंथ मानला जातो, ते संविधानानं संपूर्ण मानव जातीला, सर्व जातीच्या धर्माच्या स्त्री पुरुषांना जे समान अधिकार दिले आहेत, ती समता काढून घेण्याचा जो विचार करणारा विचार आहे या देशातला, जो संघी विचार आहे, तो संघी विचार, तो धर्मांत विचार, त्यांना ही दलितांची, मुस्लिमांची, गोरगरिबांची, कुठल्याच कष्टकऱ्यांची प्र प्रगती त्यांना नको आहे. आणि म्हणून त्यांना माहिती होतं की आमच्या स्त्रियांना त्रावणकोर विभागामध्ये स्तन उघडे करून चालावं लागत होतं, त्याला सुद्धा प्रतिबंध या देशातल्या सुधारणावादी शक्तींनी दिला. त्या ज्यांना असं वाटतंय की या देशात जातीचं वर्चस्व राहावं, या देशात सरंजामी राहावी, या देशात बड्या बड्यांचं राज्य राहावं, समता येऊ नये, अशा प्रकारचं जे ज्यांना वाटतंय त्यांनी बाबासाहेबाच्या जी उद्देशिका आहे, जी कोरलेली उद्देशिका होती, तिला खतम करण्याचं काम केलं. परंतु तो एकटा नाही, तर त्याच्यासोबत तो विचार आहे आणि तो विचार गाडायला आम्ही तयार झालेलो आहे. इथला प्रत्येक जो सजग आंबेडकरवादी असेल, सजग जो लढाऊ कार्यकर्ता आहे, तो त्याच्या बापाला घाबरत नाही. त्याला आम्ही मुंडीवर पाय देणार आणि येत्या काळामध्ये त्याला मातीत गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, तेवढी मी तुम्हाला आश्वासन देतो.
जे आज बाबासाहेबांनी जे संविधान लिहिले, एक काळ असा होता की सगळ्या प्रत्येकाचे विभाग केल्यासारखे गु- खोपे खोपे असल्यासारखे घरं होते. पण जेव्हा जरी भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, पण किती बाबासाहेबांनी मात्र किती दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस स्वतःला झेपून, इतके आजारी असताना, बीपी शुगर असताना त्यांनी स्वतःचं आयुष्य सगळं उद्ध्वस्त केलं. स्वतःच्या बायकोकडे किंवा लेकराकडे बघायला त्यांना वेळ नाही मिळाला. त्या व्यक्तीने आम्हाला जे आम्ही अठरा ठिकाणी खोपे बांधून होतो, झोपड्या बांधून होतो, त्या सगळ्यांना एकत्र करण्यासाठी, सगळ्या जातीवादी एकत्र येण्यासाठी, मानवतावाद निर्माण होण्यासाठी आणि सर्वात अगोदर ज्या की अमेरिकेमध्ये सुद्धा महिलांना अ, स- हे मतदान करण्याचा अधिकार नव्हता, तो अधिकार सुद्धा आम्हाला बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत दिलेला आहे. आणि त्या संविधानाचा अपमान करून ज्या परभणीमध्ये जे गोंधळ घातलेला आहे, मला म्हणायचं आहे हे मनुवा बाते फिरू नाही काही, हा मनुवादी व्यक्ती आहे, दुसरा तिसरा कोणीही नाही. तर हे आम्ही सहन करणार नाही. आमच्या जो जातीचा संबंध नाही, सर्व मानव इथून तिथून एक आहे. जर हे जर आमच्या लोकांवर जर मोठे गुन्हे दाखल केले असतील, जर ह्यांनी जर माफ नाही केले तर आम्ही आमचं सगळं भारत देश पेटून निघाल. आणि जी मणिपूरमध्ये जी घटना घडली आहे तीच घटना इथं घडवण्याचा हा प्रकार चाललेला आहे. हे आम्ही सहन करणार नाही. हे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं संविधान आहे, आमच्या एकट्यासाठी नाही, आमच्या अठरा पगड जाती धर्मासाठी सगळ्यासाठी दिलेलं आहे. त्या संविधानाला त्या संविधानाचा अपमान झाला तर ते आम्ही सहन करणार नाही आणि इथून करणार नाही, ही शासनाने लक्षात घेतलं पाहिजे.